नाशिकमधील सह्याद्री हॉस्पिटल मागे असलेल्या ग्राउंडमध्ये झाडावरती नायलॉन मांजामध्ये अडकून पडलेल्या घारीस स्थानिक रहिवाशांनी बघितले असता वॉटर गेट्सचे कर्मचारी मंगेश बंदरे यांनी संपर्क करून Wild Life Welfare Society Nashik अध्यक्ष ऋषिकेश कांबळे, चेतन कोकाटे, ऋषभ बंदरे, कृष्णा शर्मा यांना बोलावून घेतले. त्यांनी या ठिकाणी पाहणी केली असता उंच झाडावर ही घार नायलॉन मांजात अडकल्याचे दिसले. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने या घारीस सुखरूप उतरवून पुढील उपचाराकरता पशुवैद्यकीय हॉस्पिटल येथे नेण्यात आले.
वेलफेअर सोसायटी नाशिक इथे आज सह्याद्री हॉस्पिटलच्या पाठीमागे एक गार्डन आहे, तिथे घार अटकलेली होती बऱ्याच वेळापासून. नायलॉन मांजाचं प्रकरण दरवर्षी वाढतच जात आहे, तर याच्यावरती कुठंतरी अजून कडक कारवाई व्हायला पाहिजे याची अपेक्षा आम्ही दरवर्षी करत असतो, पण हे प्रमाण दरवर्षी वाढतं आहे. दरवर्षी अनेक पक्षी याच्यातनं मृत्युमुखी पडत असतात, जखमी होतात, त्यांना अक्षरशः रिपेअर होता होता 3-3 महिने लागतात. तर हे अजून किती काळ चालणार? तर याच्यावरती कुठंतरी प्रतिबंध झाला पाहिजे, हे स्ट्रिक्टली पूर्णपणे बंद झालं पाहिजे. याच्यावरती कडक शासनाने कारवाई करावी. तसंच हे सगळे टीम जे आहे अग्निशामक दलाची, दरवर्षी ते आम्हाला मदत करत असतात, वेळोवेळी धाव घेत असतात, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि आम्हाला सुद्धा पक्षी मित्रांचं सहकार्य खूप लाभतं. आम्ही ज्या ज्या वेळेस फोन करतो पक्षी मित्रांना की बा असा असा पक्षी आम्ही आणलेला आहे, तो जखमी अवस्थेत आहे, तर पक्षी मित्र तात्काळ येऊन त्यांना दवाखान्यात नेऊन त्यांच्यावर उपचार करून व्यवस्थितरित्या त्यांना परत सोडून देतात. पक्षी मित्रांचेही आम्हाला खूप सहकार्य लाभतं याबाबत.
तसंच यावर्षी पण जसं दरवर्षी आपली टीम काम करते नाशिकमध्ये सर्व एरियांसाठी जे एक नेमलेले आहेत पक्षीमित्र म्हणून आमची टीम आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधा. कुठे असे जर पक्षी आढळले तर निश्चित सर्वांना संपर्क करून तुम्ही सांगू शकता.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.